Hi guys, Good afternoon.
hi.
हा, आ- आमचा ना अचानक प्लॅन ठरवला कात्रजला जायचा. हा, बा पप्पानं आमचे अकरा वाजता उठले आणि बारा वाजता बोलता चला कात्रजला जाऊ. आता एवढे उन्हात ठाण्याचं आपण झालं आणि ना पप्पा आता गाडी आणायला गेलेत. आम्ही तर पप्पाची वाट बघत बसलोय. हा, आणि मी हा मेकअप स्वतःच्या हाताने केला. कसा वाटला?
छान आहे, छान. आणि रियाने मेकअप कसं केलं बघू.
<laughs> यार गाईज, तुम्ही आमचे ब्लॉग का नाही बघत, शॉर्टच का बघतात आणि तुम्ही सबस्क्राईब पण करून नाही जात?
एवढे सगळे आम्ही व्हिडिओ बनवतो, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत नाही का? आम्ही नवीन आहे, करा ना सपोर्ट. काय होते तेवढंच करायचं सपोर्ट. होईल की हळूहळू आम्हाला पण प्रॅक्टिस होईल. करा.
रियाचे पप्पा आले आणि मग आम्ही कात्रजला जायला निघालो. निष्ठा तर खूपच खुश होती, कारण तिला सुट्ट्या लागलं तसं ॲनिमल्स बघायला जायचं होतं. आणि आम्ही आज शेवटी निघालो होतो. एकदाचा टाईम मिळाला होता तिच्या पप्पांना आम्हाला घेऊन जाण्यासाठी. आणि रिया देखील खूप खुश होती. तिला गा रियाला गाडीमध्ये बसायला खूप आवडतं आणि रिया पुढे मोबाईल घेऊन गेलं की तिचं चालू होतं हाय गाईज, हे बोलायला ती विसरत नाही. आणि पुण्याचं वातावरणही देखील एवढ्या गरमीमध्येही बघा ना किती छान वातावरण आहे. मुंबईमध्ये गरमीमध्ये बाहेर निघूच वाटत नाही, पण पुण्यामध्ये एवढं काही वाटत नाही. आणि निष्ठाचा तर डान्स, बापरे, बघा किती छान डान्स करते निष्ठा. त्याचबरोबर आम्ही हळूहळू जात होतो. रिया पण खुश होती. आम्हाला जायला खूप लेट झालेला. आम्ही घरातूनच साडेतीनला निघालो होतो. त्याच्यामुळे आता आम्ही पोहोचू कधी आणि आम्हाला सगळं बघणं होईल का नाही हेच एक टेन्शन होतं. रिया आणि निष्ठा गेल्या होते पप्पासोबत तिकीट काढण्यासाठी. आता तिकीट काढून आम्हाला आज जाता जाता जवळजवळ चार वाजले होते आणि पार्क साडेपाचला बंद होत होतं. आता दीड तासामध्ये आम्हाला सगळं बघायचं होतं, त्याच्यामुळे वेळ खूप कमी होता आणि बघायला खूप काही होतं. जसं आम्ही इंटर केलं तसं आम्हाला माकडांचं दर्शन झालं. खूप सारे माकडं होते तिथं, पण रिया काकाला असल्यामुळे आणि ती सुरुवातीला थोडी घाबरत होती, त्याच्यामुळे एवढं काही शूट करता आलं नाही. त्यानंतर आम्ही स्नेक पार्कमध्ये गेलो. मग रियाची थोडी भीती कमी झाली आणि ती पळत होती इकडे तिकडे. इथे काही एवढे स्नेक दिसले नाही. आठ वर्षापूर्वी इथे खूप स्नेक होते, मी आली होती तेव्हा. त्यानंतर मी आता आठ वर्षानंतर इथे आली आहे.
ग्रीन इग्वाना.
इथे हा इग्वाना म्हणून स्नेकचा एक प्रकार पाहायला मिळाला व त्याचसोबत इथे काही स्नेक्स होते.
सगळे.
सगळे जवळजवळ ना भरपूर ॲनिमल तर झोपलेलेच होते. असे काही आम्हाला इकडे तिकडे फिरताना वगैरे किंवा डोळे उघडे असं काही पाहायला भेटलं नाही. हा एक क्रोकोडाईलचा प्रकार आहे. आणि त्याचबरोबर रिया आणि निष्ठाच्या पप्पांनी आवाज दिला की इकडे या, इकडे या, इकडे अजगर आहे.
कुठे फिश दिसते? झोपलेलेच प्राणी आहेत. एक सध्या जागा प्राणी दिसते.
आणि केवढा मोठा अजगर होता, बाप रे!
हा.
निष्ठाने तर पहिल्यांदाच बघितलेला. आणि इथे बघा, हे दोन स्नेक तेवढे पाहायला मिळाले जे चालत होते, फरफटत होते. तसं पहिल्यांदाच बघत होती मी खूप दिवसानंतर असे स्नेक्स. रिया पण खूप थकली होती. मग तिने सांगितलं पप्पांना, पप्पा मला उचलून घ्या. कधी ती पप्पाकडे, कधी माझ्याकडे, तर कधी चालत देखील होती, जसा तिचा मूड होत होता तसा.
ॲनिमल.
इकडे मग काळे अस्वल पाहायला मिळाले दोन, ते पण झाडांच्या मागे होते, त्याच्यामुळे एवढं काही शूट करता आलं नाही.
चिंतारा बघ अगोदर, चिंतारा.
तसं कात्रजच्या पार्कमध्ये हरिण खूप जास्त आहेत आणि त्याचबरोबर सांबर देखील आहेत. बाकी काही एक ते दोन, एक ते दोन बाकीचे सगळे ॲनिमल आहेत, फक्त हरिण आणि सांबरचं प्रमाण जास्त आहे. हा बघा कोल्हा, कोल्हा पण एकच पाहायला मिळाला. तिथे I think दोन होते, पण आम्हाला एकच दिसला कोल्हा. तो पण इकडे तिकडे पळत होता. आणि मग कोल्हा बघून झालं की गेलो आम्ही जंगल का राजा शेर देखने के लिए.
निष्ठा, इकडे बघ माझ्याकडे.
शेर पण लांबच होता, पण आम्ही झूम करून व्हिडिओ काढला, त्याच्यामुळे निष्ठा पण केवढी मोठी दिसतीये. तशी निष्ठा घाबरत नव्हती. मला थोडी भीती वाटत होती, मी तिला ओरडत होती पाठी ये म्हणून, पण ती चांगली पुढून बघत होती.
असं लाईन दाखव. रिया आणि निष्ठा तर राहिली.
त्यानंतर समजलं की पार्क बंद व्हायला आले आणि मग आम्ही लागलो पळायला की चला वाघ बघायचा आहे, वाघ बघायचा आहे.
पळ लवकर. काय बघायचं राहिले अजून? अजून
तिच्या पप्पाला आणि रियाला मागेच सोडलं होतं आम्ही, पण काय फायदा, थोडासा बिबट्या दिसला आणि तो देखील
इकडे इकडे रिया, रिया, इकडे इकडे. अय, चप्पल तिथं कुठं टाकली?
गेला.
गुहेमध्ये गेला आणि पांढरा वाघ बघायचं राहूनच गेलं. मग रियाला समजलं की आपण वाघ नाही बघितला. तिला कुठला वाघ समजायला, पण ती लागली रडायला, वाघ बघायचा, वाघ बघायचा, कारण की आम्ही म्हटलो होतो वाघ नाही बघायला भेटला. आणि मग तिची कशी तरी समजूत काढली आणि तिला घेऊन गेलो. त्यामुळे तुम्ही पार्कमध्ये जाणार असाल तर कमीत कमी तीन ते चार तासाचा वेळ काढून नक्की जा, तर तुम्हाला सगळं बघायला भेटेल. आणि इथे आम्ही पार्कमधून एक्झिट केला व बहिणीकडे जायला निघालो. तर तुम्हाला आमचा आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमच्या निष्ठाचा एन्जॉय आणि मूड बघा, खूपच निष्ठा खुश होती व रिया देखील खूप खुश होती. तर चला बाय गाईज, भेटूया परत नंतर कधी.